मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत नवरात्रीत अखंड दिवा लावता आहेत तर दिवा विझू नये यासाठी आठ टिप्स. दिवा अखंड राहील त्यासाठी या आठ टिप्स नक्की करा. तर नवरात्र सुरू होण्यास आता म्हणजे नवरात्र आता सुरूच होणार आहे. सर्वपित्री अमावस्या आता आपली उद्याची आहे. तर आपल्याला या नवरात्रीच्या तयारीसाठी सगळीकडे मोठ्या उत्साहातच होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात. यासोबतच काही जण अखंड दिवा देखील ठेवत ठेवतात. या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण नऊ दिवस अखंड ज्योत मध्ये आपल्याला न विझू नये यासाठी काय करावे? तर नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता याने विझू न देता अखंड तेवत ठेवणे सोपे नाही. यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक आपल्याला दिवा लावणे गरजेचे असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आहे आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे. या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत नऊ दिवस तेवत राहावी यासाठी आपण काही खास टिपाचा वापर करू शकतो. या टिप्सचा वापर करून नवरात्रीचे नऊ दिवस अखंड दिवा विझू न देता ठेवण्यास मदत होईल. नवरात्रीत अखंड ज्योत तेवत ठेवण्यासाठी काय करावे? पहिला, अखंड ज्योत ठेवण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा. यामुळे दिव्यात तेल, तूप जास्त प्रमाणात राहू शकेल. शक्यतो मातीचा किंवा पितळीच्या दिव्यात ज्योत लावावी. दुसरा, अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी तिळाच्या तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल तूप संपते आले की पुन्हा त्यात तेल तूप घालावे, म्हणजे दिवा विझवणार नाही. तिसरा, अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर काही रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो. तर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावी. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. चौथा, दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालवण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदूळ दाणे घालावेत. या तांदळाच्या दाण्यामुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळते, त्यामुळे दिवा विझत नाही. पाचवा, दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून त्यात ज्योत विझण्याची भीती राहणार नाही. सहावा, अखंड दिवा वाऱ्याने विझू नये म्हणून भोवती काचेचे आच्छादन ठेवावे, याच्याने दिवा विझणार नाही.
सातवा, अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काळजी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका. ठराविक तासांनी ज्योतीवरील काळजी काजळी काढून घ्यावी. यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होईल. काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी. यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझणार नाही आणि पटकन तुम्हाला काजळी काढता येईल. या उलट वात लहान असेल तर ती पटकन विझते. यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे असते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीच्या नऊ दिवस अखंड राहण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापराची एक वडी घालावी. जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक लवंग आणि अगदी चिमूटभर हळद घालावी. यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विझवता अखंड तेवत राहण्यास मदत होईल आणि आपले नऊ दिवस अखंड ज्योत राहील, म्हणजे जेणेकरून कुलदेवतेचा आपल्यावर आशीर्वाद राहील. ज्यांची ज्योत विझत नाही तर याच्यामुळे असा हा संकेत असतो की आपल्याबरोबर आपली माता राणी, आपली कुलदेवता आपल्यासोबत आहे. जर आपली ज्योत विझली तर काहीतरी म्हणजे क्षमा माफी तुम्हाला मागायची आहे. तर काही कारणास्तव काही काही कारणामुळे देवी तुमच्यावर नाराज आहे, त्यामुळे ज्योत विझली आहे. म्हणून नऊ दिवस हे नियम नक्की पाळायचे की ज्योत विझू न द्यायची आहे तुम्हाला आणि माता राणीची रक्षा करायची आपल्या घरात. कारण नऊ दिवस माता राणी रात्रंदिवस चंडमुंडांच्या आणि या राक्षसांच्या दैत्यांचा रात्रंदिवस युद्ध करत असते आणि आपल्या घरात आई सूक्ष्म स्वरूपाने विराजमान राहतात. तर या आईच्या आशीर्वादासाठी आपल्याला नऊ दिवस या ज्योतची रक्षा करायची आहे. तर आपण जेवढी त्या ज्योतची रक्षा करू तेवढी माता राणी आपली, आपल्या परिवाराची, आपली कुलची रक्षा करते आणि आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यास मदत होते. तर नक्की असे हे उपाय करा की जेणेकरून ज्योत विझणार नाही. आणि एक डिश घ्या, त्या डिशमध्ये काळी माती घ्या, आपली तुळशीची माती या कोणत्याही कम कुंडीतील माती घ्या आणि त्या मातीमध्ये ओला करा त्या मातीला आणि त्याच्यात दिवा ठेवा. जर ते दिवा चिपकून गेला त्या मातीला तर दिवा हलणार नाही. दिवा नऊ दिवस हालूसुद्धा देऊ नये आणि ज्योत विझू देऊ नये. तर हे नियम नक्की पाळावे. मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स बॉक्समध्ये जय माता दी नाही तर आपल्या गावाचे नाव नक्की करा. जय श्री महाकाल.